आपला हा जो कुरपान आहे म्हणजे जो आपण आंबा खाली पाठवण्यासाठी तो पण आपण रेडी झाला आहे आपला. आणि तुम्ही एकदम कौंडाल भेटलाय कौंडाल, तो बघ पुढे काय बघ. त्या प्रकारे बघा अशा प्रकारे त्याचा घासून प्रथमतः चीक बाहेर काढतो आणि मग दाबून असा जो उरलेला आतमधला चीक आहे तो असा खाली पडतो आणि मग फायनली असा ढासा मारतो. बघा गोड आहे ना.
गोड आहे.
तर लहानपणी पण आता दोन गोणी झालेले आहेत आंब्याच्या, एक तिकडे आणि एक इकडे. आपण बोलत होतो तेवढ्यात हा एक बघा, हा बघा अजून एक आपला आंबा, एक पिक्का आंबा खाली पडला झाडावरून हवेच्या वादून घासतो आणि मग नंतर चीक आतमधला बाहेर काढतो आणि मग एकदम भारी. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं गावाकडच्या एका नवीन व्हिडिओमुळे. आपण सध्या आहोत आता आमच्या दिवनकडच्या भागामध्ये. हा समोर आपल्याला दिवनकड्या पाहायला मिळतोय आणि आज आपण चाललो आहे आमच्या टाकीवर. टाकीवर अर्थातच आमची जी जागा आहे वरती रानामध्ये, त्या ठिकाणालाच टाकी असं संबोधलं जातं. सो आपण आज त्या ठिकाणी चाललो आहे आंबे घ्यायला. आणि ॲक्च्युली आता पाऊस पण आता रोज रात्रीचा थोडा थोडा पडतो आहे. तर मग आज चाललो आहे जे शिल्लक आंबे जे राहिले आहेत ते सर्व घेऊन यायला. आणि ते आंबे आहेत ते सर्व छोटे आहेत. चाललो आहे तिकडे. काय हो पोचलो आहे आपल्या. हा जो तुम्हाला मागं आंब्याचं झाड दिसतोय हा आपण आपल्या टाकीच्या आंब्याजवळ पोचलेलो आहे फायनली. आणि हा जो तुम्हाला आजूबाजूचा परिसर दिसतोय हा आहे आपल्या टाकीचा परिसर. म्हणजे या ठिकाणालाच आम्ही अगोदरपासूनच टाकी असं संबोधतात. तर आंबे बऱ्यापैकी आहेत वरती, म्हणजे जास्त आहेत, आलेला भरपूर आंबा, पण माकडांनी ॲक्च्युली तर वरती येणं जाणं नाही, त्यामुळे माकडांनी आंबे सर्व खाऊन टाकलेत. आता जे थोडेफार आले ते सर्व आता घेऊन जाणार आहेत, कारण ठेवून तर काही फायदा नाही, कारण पावसाचे दिवस आले जवळ आणि मग पाऊस अजून जर जोरात पाऊस पडला तर सर्व आंबे वाया जातील. तर मग आम्ही विचार केला की सर्व घेऊन जातो, जे बऱ्यापैकी चांगले असतील त्यांना पिकत घालू आळीमध्ये, आणि उर्वरित आहेत जे लहान असतील त्यांना मग उसरी बनवू आंब्याची आपल्या कालवणामध्ये किंवा जेवणामध्ये वापरण्यासाठी. आमच्या ह्या आंब्याची खासियत आहे, ह्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही आंबे काढायला येतो त्यावेळेस आम्हाला बरेचसे आंबे हे पिके भेटतात. बघा सुम्याला पण एक भेटला पिका, दाखव सुम्या, एकदम कौंडाल भेटलाय कौंडाल. तो बघ पुढे काय बघ,
हा तिथला बघून मजबूत आहे.
हात हात दोन हात दोन हात बघा एकदम भारी.
हात दोन हात दोन हात.
हा बघा पिकलाय बघा किती भारी. काढ वास बघा येत आहे मस्त ना. हो झालं झालं. तो वरती पण एक पिकलाय तो बघा, तो समोर एक दिसतोय. आणि आता पण आपल्याला खूप चांगले आणि एकदम भारी केसरी आंबा आहे, त्यामुळे एकदम भारी लागतो. एकदम जो आपला कलमी आंबा असतो ना, त्या कलमी आंब्यापेक्षा हे आपले जे रानातले जे आंबे आहेत ते आंबे खूप भारी लागतात.
अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे त्याचा घासून प्रथमतः चीक बाहेर काढतो आणि मग दाबून असा जो उरलेला आतमधला चीक आहे तो असा खाली पडतो आणि मग फायनली असा ढासा मारतो. हा बघा, गोड आहे ना.
गोड आहे.
तर लहानपणी पण आम्ही पण सुद्धा असाच खायचो आणि अजून सुद्धा आम्ही अशाच प्रकारे खातोय. बघा पडला आंबा, तो बघ पडला. आपण बोलत होतो तेवढ्यात हा एक बघा, हा बघा अजून एक आपला आंबा, एक पिक्का आंबा खाली पडला झाडावरून हवेच्या वजनाने. आपण सुद्धा खाऊया. तर आपण सुद्धा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे बघा, अशा प्रकारे आपण प्रथमतः घासतो आणि मग नंतर चीक आतमधला बाहेर काढतो आणि मग एकदम भारी. ह्या अशा आंब्या, गोड आंब्याची चव ही कशामध्ये नसते लिटरली. ज्याने ज्याने हे गावाकडचे आंबे असे खाल्लेत त्यांना नक्कीच ह्या अशा छोट्या आंब्याची चव माहिती असणार.
पण पाहिले ना व्हिडिओ.
पिकलं जात ते आंब.
अबा अबे.
पण आपला हा जो कुरपान आहे म्हणजे जो आपण आंबा खाली पाठवण्यासाठी तो पण आपण रेडी झाला आहे आपला. आणि हा आंब्या काढण्यासाठीचा झेला हा पण तयार झाला आहे. हा वरती हो आला, हो हो. तर आपण पण आता हे जे जवळजवळचे दिसतात ते पण आंबे आता काढून टाकूया आपल्या ह्या झेल्याच्या मध्ये. नाही इकडे बाबू, हा बा असा पिकला वाटतं. हे बघा, तर हे अशा प्रकारे आपण आंबे आपल्या झाडाच्या मदतीने काढतो आणि मग असे जरा बाजूला काढून ठेवतो आपण. पिकलाय आंबा, वास येत आहे मस्तपैकी. तर चला आता आपण काढूया झाडावरचे सर्व उर्वरित आंबे पण फटाफट काढूया, कारण की ऊन जास्त होतं आहे आणि आपल्याला काम लवकर आटपायचं आहे. आता एक पिशवी आपली जी आहे ही कुरपान आहे तो आता भरून काढला आहे खाली आणि आता चाललो आहे आपण आता दुसऱ्या फेरीला. आमच्या आंब्यावरती ते खाली हुऱ्या नसतो. हुऱ्या म्हणजे ह्या ज्या तुम्हाला काळ्या मुंग्या दिसते बघा, ह्या ज्या काळ्या मुंग्या दिसतात त्या ह्याला आम्ही हुऱ्यान म्हणतो. म्हणजे त्यांचा जिथं जे घरटं असतं म्हणजे ते आम्ही त्यांना घरटच म्हणतो. म्हणजे त्या त्या ह्याला जर धक्का लागला तर त्या लगेच बाहेर पडतात आणि चवताळून सगळीकडे फिरतात. आणि जर आपण त्यांच्यामध्ये कुठे आलो तर ते खूप जोरात चावतात. तर त्या आता बुंद्याजवळ सगळीत्र पसरल्या, त्यामुळे ॲक्च्युली जाताना वरती आम्हाला खूप सांभाळून जावं लागतं, कारण की जर एकदा जर त्या जास्त चवताळल्या तर पूर्ण आंब्यावर पसरतील आणि मग ज्या फांदीवर जाऊ त्या फांदीवरती ते आम्हाला थडफडवतील.
आम्ही त्या आंबे.
हां, हे बघ इथं ठेवलं आहे पिशवी, हे बघ हे.
हो.
हां, तर आता आपण चाललो आहे वरती. आपण झिला पण तिथे ठेवला तो बघा समोर. तर चला, let is go.
आलो.
आपण पोचलो आहे आपल्या लोकेशनवरती. आपला झेला पण हा बघा इथे मी अटकावून ठेवला आहे आणि इथे बऱ्यापैकी आहे ते बघा समोर दिसत आहेत तुम्हाला, हे बघा समोर दिसत असतील. आणि इथे वरती पण मध्ये मध्ये कुठे कुठे आहेत ते आता सर्व आता बारीक सारीक काढून टाकू आपण. हे बघा इकडे फटाफट फटाफट. ॲक्च्युली इथल्या फांद्या ज्या आहेत त्या बारीक आहेत, त्यामुळं आपल्याला जरा काढायला त्रास होत आहे. सुमिया सावकाश काढ.
हा. चौकात नाही सोडू देत आता.
इथं तुला जमल त्या फांदीच्या इथं उभा राहायला.
आम्ही पहिला एक
इकडे इकडं मधी तसं नको राह, पाय साठायला मधी चापाटशील.
हा बाबू.
सुकी आहे ती पान.
ये.
दे बस.
सोडू.
सोड इकडं सोड. पाय काढ, पाय काढ.
थांब, मला पहिली रशी धरू दे.
जाऊन दे, जाऊन दे.
पाय काढ, पाय काढ, पाय काढ.
म्हणा घेऊन दे बाबा.
अरे पडतील खाली आंब. हां अशी उचल उचल. हां हां.
आणि इकडे टाकू.
तर अशा प्रकारे आपण हा जो खुरपान आहे तो खाली सोडतो, म्हणजे रशी. थांब, सोडू नको हा. ए बाबू ये वरती पिशवी घ्यायला.
ती पण टेकली पुरी.
आपले आता आंबे आहेत ते आता काढून झाले आहेत आणि काय जास्त काय आपण नेत नाही, थोडेफार जरा ह्या दरवर्षी आंबे ह्या आंब्याचे घेऊन जात असे, थोडेफार खायला या आंब्याचे घेऊन जातोय आता पण. आणि बघू मग चला.
सोडू काय? हा मी हा पाडला वरनं इथं होता.
आपले पिके ह्या ठीक आहे, आपल्या आंब्यावरती आपल्याला भरपूर पिके आंबे पडले, त्यापैकी ह्यानी तर बहुतेक 10 एक आंबे खाल्लेस ना. तो बघ.
राहिलेला.
काटा टोपलाय, काटा टोपलाय. तर आपले आता 2 गुन्हे झालेले आहेत आंब्याच्या, एक तिकडे आणि एक इकडे. आणि बाकीचे ते उरलेले असे बारीक सारीक आंबे आहेत ते सर्व आपण ठेवले माकडांना, जेणेकरून त्यांना पण काहीतरी रानामध्ये खायला मिळेल. आणि आता आपण करतोय आपल्या परतीचा प्रवास. चला तर मग मंडळी आपण चाललो आता घरी. आणि 2 बाचकी आपण घेतले, आत्याने तिकडून आणलं एक वरतून कंपनातून कलमांचा आणला आहे. आणि आपण आपल्या ह्या ज्या बिटक्या आहेत त्या रायवरी आंब्याचा, म्हणजे ते तो जो आपला आंबा आहे तो आपल्या आजोबांनी लावला त्यांच्या काळामध्ये, आणि त्याचे आता आंबे आपल्याला खायला मिळत आहेत. ॲक्च्युली तो कलमाचा लावला, त्यामुळे त्याची जो बाटा आहे तो गोड आहे, आंबा पण खूप छान गोड लागतो. सो आम्ही दरवर्षी त्याला आपल्या आळीमध्ये घालतो, म्हणजे पेंड्याच्या. सो आता आपण चालू आहे आता आपल्या घरी.
चावी घेऊन गेला.
हां,
हा आंब्यांच्या चावीची वाट बघता.
तर फायनली आपण पोहोचलो आपल्या घरी. अय्यो
बाबू.
हा
अरे बा, हलका चावी घेऊन उडून गेला ना.
हो, चल आपली चप्पल.
हो.
ए बेबी जावं ना जरा पाणी घेऊन ये.
ढकलतच करतो.
गब्बो.